हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग किती झालं मी बघितलेलं नाही, पण इव्हनिंगची वेळ आहे आणि आमची इकडे धावपळ काय चालू आहे तर बॅग रेडी करायची आहे. सगळं आठवण करून एक एक वस्तू आम्ही इकडे बॅगमध्ये टाकत आहोत. आणखीन मी चकली बनवली, चिवडा बनवला, एज वगैरे, म्हणजे दोन दिवस झाले ही तयारी चालू आहे आणि व्हिडिओ पण तुम्हाला आलेला आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे कारण का मी लग्नाच्या कार्यक्रमात बिझी आहे, म्हणजे मामाच्या मुलाचं लग्न आहे यांच्या, तर आम्ही त्याच धावपळीमध्ये आहो. परत मी माहेरी एक दिवस गेले होते, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे पेंडिंग आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर आजचा वार सांगते, तर आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे चोवीस एप्रिल आणि आज आम्हाला दीपकला सोडायला जायचं आहे. म्हणजे कुठंपर्यंत जाणार, दीपक जाणार आहे बेंगळूरला. तिकीट वगैरे अगोदरच केलेले आहे, सीट बुक आहे, फक्त बिदरला जायचं आहे. बिदरहून मग दीपक तिथून ट्रेन पकडेल. कमलनगरहूनही आहेत पण वाराप्रमाणे आहेत. आजच्या वारी ट्रेन नव्हती कमलनगरमधनं, त्यामुळे बिदरला जायचं आहे. तर रिझर्वेशन वगैरे झालेलं आहे, सगळं रेडी आहे, फक्त आता सहाला ट्रेन आहे. तर ही सगळी तयारी आम्ही थोडंसं लवकर करत आहोत. पाहुणे पण आलेले सगळेजण. थोडंसं किचनमध्ये पसारा पसारा तुम्हाला वाटत आहे कारण अर्चना आली, ताई आलेले आहेत, परत पूजा, यशवंत सगळेजण आलेले आहेत. तर येते वेळेस जी ही फळं वगैरे घेऊन आहेत सगळे काढून मी इथंच ठेवलेले, त्यामुळे खूप पसारा वाटत आहे. परत चहा वगैरे बनला अगोदर, तर ती भांडे झालेली आहेत, आता इकडे बनवत आहे पिठलं. आपण याला झुमकाई म्हणता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तेच वस्तू असते, फक्त बोलण्याची पद्धत वेगळी असते. मी पिठलं म्हणते, तर पिठलं मी करत होते, पण ताई आले, ताई म्हणत आहेत की मी करते, मला सगळं द्या आणून. तर एक एक ताईला इकडे दिलेलं आहे. फोडणी वगैरे टाकलेली आहे, फक्त बेसन मिक्स करायचं आहे, तर बेसन दिलेलं आहे. म्हणजे एकदम थिक असं बनवायचं आहे. आता उन्हाळा दिवस आहे त्यामुळे कांदा वगैरे टाकला नाही, फक्त लसूण टाकून हे बनवलेलं आहे. इकडं ताई हे मिक्स करत आहे, थोडं थोडंसं बेसन टाकून. पूजा इथं बसलेली आहे, सगळेजण दुखी आहेत की दीपक आता जात आहे. पूजाला तर बघू शकता पूजाची अवस्था खूपच बिघडलेली आहे, आल्यापासून रडत आहे ती की दीपक आता जात आहे, आम्हा आमचं मन लागेना, जेव्हा ये म्हणलं तेव्हा येत होता, असं तसं सांगून सांगून तिला <laughs> रडू आवरेना पूजाला. आणि माझ्या तर मनाची अवस्था काय झालेली आहे यावेळी मी सांगू शकत नाही. जसं थोडंसं हे वाटलं काही आठवण आली, कारण मुलं कसं बघा आपल्या मागं मागं हिंडत असतात, मुलं घरामध्ये सगळ्यात जास्त आपल्यासोबत असतात, त्यामुळे आपल्यापासून दूर जात वेळेस ना खूप त्रास होतो. आपल्याला खूप साऱ्या त्यांच्या लहानपणीच्या आठवणी येतात, परत ते कधी मोठे झाले हे पण आपल्याला समजत नाही. पण आता इतके दिवसासाठी दीपक जात आहे, त्यामुळे मनात खूप दुःख आहे. पण मी दुःख ते दाखवत नाही, रडू जायना, खूप कंट्रोल मी केलेला आहे. पण मन माझं मन खूप दुःखी आहे, मनात खूप रडत आहे मी, पण समोर कोणाच्या दाखवत नाही. कारण का, जसं दीपकचे पप्पा बघतील ते पण रागावतील. दीपकला तर खूप राग येतो, म्हणत असतो की मम्मी सतत हसत राहा, तू सतत हसत राहा, असं तू जर रडकं तोंड केलीस किंवा डोळ्यातून तुझे अश्रू आले तर मला खूप दुःख होतं. त्यामुळे मी खूप कंट्रोल केलेले या वेळेमध्ये. म्हणजे काय माझ्या मनाची अवस्था आहे आता मलाच माहिती आहे या वेळेमध्ये, कारण सगळ्यांशी बोलणं हे पण गरजेचं आहे. आपण शांतपणे बसू शकत नाही, कारण पाहुण्यांचा पाहुणचार करणं हे गरजेचं आहे. सगळ्यांशी बोलणं हसणं हे पण आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे मी किचनची कामं थोडंसं लवकरच आवरलेली आहेत, कारण हे सगळेजण येणार मला अगोदरच माहिती होतं, फोन आलेला होता. ताई यायचं तितकंच माहिती नव्हतं. ताईनं मी सकाळीच व्हिडिओ कॉल केलेला होता, ताईनं सगळ्यांना बोललं, पण अचानकच त्या निघालेल्या आहेत. कारण दीपक गेल्यानंतर लवकर सात आठ महिने तर भेटणार नाही, त्यामुळे भेटण्यासाठी त्या आलेल्या आहेत. तर स्वयंपाक तर बनलेले आहे, चपाती भाजी, परत मी ज्यांना भाकरी पाहिजे भाकरी बनवल्या, भात वरण भाजी हे सगळं मी बनवलं, ताक बनवून ठेवलेलं आहे. परत जी ही फळं आहेत सगळी मी काढून ठेवले आणि इकडं कलिंगड आम्ही घेतलेलं आहे, कारण गरमी खूप आहे, खूप दगदग होते, काहीतरी गार असं खावं असं वाटतं. तर आम्ही बोलत बोलत कलिंगड खाल्लेलं आहे. सगळ्यालाच थोडंसं दुःख वाटत आहे. ताई, अर्चना सगळ्यांच्या डोळ्यातनं अश्रू येत आहेत की आता दीपक जाणार, आता दीपक जाणार, अशी गोष्ट निघाली की मग डोळ्यातनं धारा सगळ्यांच्याच येत आहेत. तर असं इकडं आता जेवायला वाढणार आहे सगळ्यांना, म्हणजे थोडा वेळ बोलत वगैरे बसणं झालं, कारण पटकन टाईम होतं. त्यांचा दोन वेळा फोन आलेला आहे की आपल्याला दोन वाजता घरातनं निघायचं आहे असं म्हणत होते. तर आता इतक्यात हे पण येतील आणि अगोदरच सगळ्यांना जेवायला वाढते. पण आज मी गोडामध्ये काही नाही बनवलं, म्हणजे आता ताई भाऊ सगळेजण आलेले आहेत, यशवंत, पूजा, अर्चना, परत वैष्णवी, अंबादास सगळेजण आलेले आहेत. तर म्हणलं केळी खूप सारी आहे, म्हणजे आता येते वेळेस घेऊन आलेले आहेत. तर शिकरण बनवायचा विचार आहे, पटकन शिकरण बनवते आणि हे पण आलेले आहेत. तर चेंज वगैरे करून घेत आहेत, म्हणत आहे दोन वाजता निघायचं आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे दीड वाजले. तर अर्ध्या तासामध्ये आम्ही काय काय करू काय काय नाही ते समजत नाही मला, कारण आतापर्यंत थोडंसं बोलणं वगैरे म्हणजे सगळे आल्यानंतर चहा पाणी झालं, बोलणं चालणं झालं, परत कलिंगड खाल्लं, त्यामुळे थोडासा लेट आम्हाला झालेलाच आहे. पण स्वयंपाक अगोदर मी बनवला हे ठीक झालं, कारण यावेळेत खूप गोंधळ झाला असता सगळ्यांचाच. तर इकडं जेवायला वाढत आहेत सगळ्यांनाही. तोपर्यंत मी बाकीची थोडीफार आवरावर करते आणि दीपकलाही म्हणत आहे की ड्रायफ्रूट वगैरे घेऊन आला ते वरच्या साईडला ठेवून दे, कारण नंतर विसरून जातं. बॅग अगोदरच आम्ही रेडी केली, कारण मला माहिती होतं आजच्या दिवशी कुठलीच काम हे होणार नाही, नुसता गोंधळ होणार होता. कारण अर्चनाही म्हणत होती येणार आहे, पूजा पण म्हणत होती की येणार आहे, तर मग मला स्वयंपाकाचं वगैरे आवरायचं होतं. तर बॅग रेडी काय यावेळेत मी करू शकत नव्हते, आजच्या आज कुठलीच कामं मी आवरणार नव्हते, त्यामुळे मी अगोदरच हे सगळं आवरलं, हे बरं झालं.
तर अर्चना येते वेळेस चटण्या वाटून आणलेली आहे. कशा कशाची तर जवसाची, शेंगदाणा चटणी, ह्या सगळ्या चटण्या अर्चनानं रात्रीच फोन करून सांगितलेलं होतं की तू जास्त काही बनवू नको, मी चटण्या वगैरे घेऊन येते, फक्त तुझ्या आहे ना चकली चिवडा जे येस वगैरे बनवायचं आहे ते बनव. आणि बाकीचं जे हे आहे भाकरी आहेत, परत जवसाची आणि शेंगाची चटणी अर्चनानं वाटून आणलेली आहे. म्हणजे यामध्ये जास्त वेळ मला लागणार होता आणि ज्या <laughs> गोष्टीमध्ये जास्त वेळ लागतो ते सगळं अर्चना तिकडून पॅक करून घेऊन आलेले आहे. तर इकडं सगळ्यांना जेवायला वाढलेले आहे. शिकरण आम्ही बनवलं, झटपट बनतं, जास्त वेळ लागत नाही. शिकरण बनवलं, भाजी, वरण, चपाती, भात जेही बनवलं ते अगोदरच मी बनवलेलं आहे. आता सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. अगोदर मी सगळ्यांना वाढलेलं आहे, म्हणजे पुरुष मंडळीला वाढलेलं आहे, मग नंतर आम्ही बसणार आहोत. तर टायमिंग सांगितलं दोन आता वाजलेले आहेत. आता दीपकचे पप्पा खूप ओरडायला लागले, म्हणत होते दोन वाजता मी निघायचं तुला म्हणलेलं होतं, तू आवरलं नाही, असं तसं त्यांचं चालू आहे. तरी पण बघा आता सगळेजण आलेले आहेत, कसं पटकन मी आवरणार, एक एक आवरत आहे. इकडं बोलणंही चालू आहे, म्हणजे सगळ्यांशी बोलणंही गरजेचं आहे आपल्याला. आपण आपल्याच कामात गर्क राहिलो तर मग जमणार नाही ते पण, त्यामुळे मला थोडासा लेट झालेलाच आहे. तर असं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, आमचं पण झालेलं आहे. आता इकडं वैष्णवी पण म्हणत आहे आता भैया तू जात आहेत, अंबादास म्हणत आहे, म्हणजे कुणालाच करमेना, सगळेजण असंच म्हणत, कारण दीपक ना सगळ्यांना खूप लाडीगोडी लावतो. दीपक एक वेळा एका व्यक्तीला बोलला की ती व्यक्ती त्याचाच होऊन जातो, असं त्याच्यामध्ये कला आहे एक दीपकमध्ये. त्यामुळे सगळेजण खूप दुःखी होत आहेत की जसं दीपक जात आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की दीपकला इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, जॉब आलेला आहे, आनंद सगळ्यांना आहे. पण तो इतक्या दिवसासाठी जात आहे आणि त्यामध्ये तो परत पण येणार नाही लवकर, म्हणजे आठ महिन्याच्या नंतरच तो घरी परत येणार. मग ते सगळा विचार करून थोडंसं डोळ्यातनं सगळ्यांच्याच अश्रू येत आहेत. आणि माझ्या तर मनाची अवस्था मी तुम्हाला सांगू शकत नाही यावेळेत काय होत आहे माझ्या मनामध्ये, यावेळेत काय चाललेलं आहे. कारण मूल जेव्हा दूर जातं ना त्यावेळेत आपल्याला खूप दुःख होतं. असं वाटतं ना की आईला की सतत आपलं मूल आपल्या डोळ्यासमोर असावं, पण काहीतरी करण्यासाठी ना मुलांना दूर पाठवावंच लागतं. म्हणजे लहानपणापासून नाही पाठवलं पण त्यांच्या जॉबमुळं तर का होईना आपल्याला त्यांना लांब पाठवावंच लागतं. तर इकडं सगळी आवरावर झालेली आहे. आणि इकडं हे शूज वगैरे जे आहेत ना कालच आम्ही नवीन आणले, पण त्याचे दोरे व्यवस्थित नव्हते आणि आम्ही कोणीही लक्ष दिलं नाही. आता दीपक घालत आहे त्यावेळेस बघत आहोत की दोरे ते व्यवस्थित नव्हतेच त्याचे, तर यांनी सगळे ते दोरे काढले, परत ते दोरे आता जे आहे ना छान व्यवस्थित घालत आहेत. तर सगळ्यांची चप्पल वगैरे जे आतमध्ये वगैरे ठेवली होती सगळी बाहेर आणत आहोत. आता आम्ही जायची तयारी करत आहोत. टायमिंग सांगितलं तर <laughs> तीन वाजलेली आहेत घरामध्येच, हे म्हणत आहेत तीन वाजले आता कधी निघणार का, इथंच राहणार तुम्ही सगळेजण. <laughs> तर आता आम्ही जायला निघूया. कपडे वगैरे सकाळी धुवून टाकलेत, कारण यामधले थोडेफार कपडे दीपकला पण पॅक करून द्यायचे होते. तर सगळेच कपडे मी धुवून टाकले, वाळलेत. अगोदर मी कपडे काढते, दीपक सगळ्यांचे आशीर्वाद घेत आहे इकडं, आणि तोपर्यंत मी कपडे वगैरे घडी काही घालणार नाही, फक्त काढून मी इथं ठेवणार आहे चेअरवरती. आल्यानंतर निवांतपणे हे कामं मी करणार आहे. भांडेसुद्धा मी काहीच घासलेले नाही आहेत, सगळं जिथल्या तिथं पडलेलं आहे. सोफ्याची काय अवस्था झाली बघू शकता.
व्यवस्थित त्याची शीट नाही, सगळे जिकडल्या तिकडे आहेत. असो, तसंच आम्ही निघालेलो होतो. आता कुठलंच घरातलं मी आवरलेलं नाही, निवांत आवरणार आहे, कारण सहा वाजताची ट्रेन आहे. मग आम्हाला घरीच लेट झाला तर मग कसं. तर आता आम्ही कोण कोण निघालेलो दीपकला सोडण्यासाठी, तर यशवंत, पूजा, मी आहे, हे आहे दिनेश आहे सोबत, आणि ताई, अर्चना, भाऊ, अंबादास, वैष्णवी सगळेजण तिथंच थांबले आहेत, कारण ते एस टीनं अर्चना जाणारी सोनाळा आणि ताई जाणारी चिचोंडीला. ताई आणि भाऊ बाईक घेऊन आले आहेत, तर ते इतक्यात निघतील. परत अर्चनाला पण मी फोन लावलेला होता की तिला पण एस टी वेळेत भेटलेली आहे, ती पण आईकडे गेलेली आहे. आता आम्ही जायला निघालेलो आहोत. तर कमलनगर टू बिदर थोडासा लांबलचा रस्ता आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच निघालो आणि जाता जाता आम्ही कुलदेवाचे दर्शनही करणार आहोत, म्हणजे मैलारला जाणार आहोत आम्ही. त्यामुळे थोडंसं लवकरच निघायचा विचार होता, पण आवरलं नाही, घरची कामं आवरली नाही आहेत, त्यामुळे थोडासा लेट आम्हाला झालेला आहे. तर हे ब्रिज आहे, ब्रिज पार पाडलं, आता पुढे आलेलो आहोत. आणि इथनं मैलार थोडीशा दुरीवर आहे, म्हणजे हे जे गेट बघत आहात तुम्ही मुख्यद्वार, तर इथनं आपल्याला मैलार म्हणजे थोडंसं दुरीवर आहे खंडेरायाचं मंदिर. म्हणजे प्रत्येक वेळी येते मी सेर करते. जेव्हा मी अगोदर आलेले होते त्यावेळेस जत्रा चालू होती, इथं रविवारचा दिवस होता, रविवारना खूप गर्दी असते इथं. आणि जत्रामध्ये तर ही जी रोड समोर तुम्हाला दिसत आहे ना, इथं पूर्ण भरून व्यक्ती म्हणजे माणसं होते, मुंगीसारखे लोकं होते. हा रस्ता पूर्ण झाकून गेलेला होता. पण आज बघू शकता कोणीच नाही आहे इथं. <laughs> म्हणजे रविवारी ना गर्दी असते आणि जत्रेमध्ये ना पूर्ण एक महिना गर्दी असते, खूप गर्दी असते, पाऊल ठेवायला जागा नसतो इथं. हे जे तुम्ही बघू शकता पूर्ण ग्राउंड जे बघत बघू शकता ना, हे पूर्ण भरून जातं, पाऊल ठेवायला जागा नसतो, एकदम मुंगीसारखे लोक भक्तजन त्यावेळी तिथं दिसून येतात. जेव्हा मी गेल्या वेळेस आलेले होते त्या तेव्हा म्हणजे तांदूळ वगैरे आम्ही घेऊन आलेले होते इथं दान करण्यासाठी, तर तेव्हा ना खूप गर्दी होती. तेच म्हणत आहे की हे सगळं जे आहे ना एरिया पूर्ण भरलेला होता, <laughs> आज इथं कोणीच तितकं दिसत नाही आहे. तर हे आहे मुख्यद्वार, म्हणजे जे कळस वगैरे आहे ना ते समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता खंडेरायाचं. आणि आमचे कुलदैवत आहे ते. जेव्हाही आम्हाला शुभ कार्य करायचं आहे, कुठलीही मोठी कामं करायची आहेत, आम्ही खंडेरायाचं दर्शन घेऊनच आम्ही ते करत असतो. तर आज तर खूपच आनंदाचा दिवस आहे. तर देवदर्शनापासून आपली पुढची जी ही वाटचाल आहे ते केलो तर आपल्याला शुभ शुभ होणार आहे, म्हणून अगोदर आम्ही खंडेरायाचे दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर ऊन खूप भयानक आहे, खाली जी जमीन आहे ना खूप गरम झालेली आहे, म्हणजे सिमेंटाचा कोबा बनलेला आहे इथं पूर्ण, म्हणजे जी रोड आहे ना शिशी रोड तशी आहे, त्यामुळे खूप गरम झालेले आहे. तर तसंच आम्ही आलेलो आहोत, म्हणजे चप्पल वगैरे कोणीच आणलेलं नाही आहे इथं. आणि अगोदर आम्ही प्रसाद घेतलं, पूजा इकडं व्हिडिओ परत फोटोशूट वगैरे होत आहे. म्हणजे आतमध्ये एंट्री आहे, पण जसं आपण मंदिरात जाऊ देवाच्या दर्शनाला तर तिथं जे आहे ना कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही आहे. पण इथं बाहेर जे बाहेरचा एरिया आहे पूर्ण आपण शूट घेऊ शकतो. तर बघू शकता भक्तजन आहेत थोडेफार खाली बसले, दर्शन वगैरे झालेलं आहे, निवांत बसलेले आहेत. आणि थोडंसं वरती जे ऊन लागतं म्हणून थोडंसं केलेली आहे सगळी तयारी, म्हणजे ऊन जास्त येऊ नये इथं, पण एकदम खुला एरिया आहे त्यामुळे ऊन खूप येत आणि खूप गरम झालेले आहे सगळीकडे. आणि इकडं दिवे वगैरे सगळे लावलेले असतात प्रत्येक वेळी मी येते तेव्हा, पण आज दीप वगैरे प्रज्वलित दिसत नाहीत. आम्ही तेल वगैरे आणलेलं होतं पण सगळं साईडला आम्ही ठेवलं, कारण कुठंच काही तिथं दिसत नव्हतं ना अगरबत्ती लावलेली दिसत होती.
तर सगळं ठेवलं, परत नारळ वगैरे आम्ही इकडं वाळून घेत आहोत. आणि खंडेरायांना आम्ही अगोदर हळदी खोबरं जे आहे ना ते उधळलेलं आहे. म्हणजे खंडेरायाचं जे आहे ना हळद जे असते ना ते खूप मोठा मान असतो हळदीला. तर अगोदर आम्ही खोबरं आणि हळदी उधळलेली आहे, म्हणजे भंडारा उधळलेला आहे आणि देवाचे दर्शन करून घेतले. म्हणजे आतमधला व्हिडिओ वगैरे आम्ही शूट केलेला नाही आहे, कारण का आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे काही शूट घेतलेला नाही आहे. बाहेरचं जे पटांगण आहे पूर्णपणे आम्ही शूट करत आहोत थोडंफार. तर इकडं नारळ ओवाळलेला आहे, परत इकडं फोटोशूट होत आहे. म्हणजे खूप छान वाटतं ना, एकदम छान असा व्ह्यू येतो इथं. तर फोटोशूट झालेलं आहे सगळ्यांचा. आणि इकडं आता आम्ही जायला निघालेलो आहोत बिदरला. तर अगोदर इकडं आईस्क्रीम घेतली आम्ही, म्हणजे कुल्फी इकडं दिसत होती. आणि कसं आहे गरमी खूप आहे, त्यामुळे काहीतरी गार असं खावं असं वाटतं. आणि त्यात त्यात आईस्क्रीम खूप आवडीची, सगळ्यांची फेवरेट आहे, माझी तरी खूपच फेवरेट आहे. तर इकडं आईस्क्रीम मी दोन दोन घेतलं, तुम्ही बघितलेलं आहे. <laughs> म्हणजे यशवंतला सांगितलेलं होतं आईस्क्रीम आणण्यासाठी, तर ते सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहेत. आणि ते स्वतः खाली नाही, दोघं भाऊ दोघं भाऊ समोर बसलेले आहेत आणि कुणालाच आईस्क्रीम खायची नव्हती, तर त्यांचंही मलाच दिलेलं आहे. तर दर्शन झालं, आईस्क्रीम एन्जॉय केली, परत छान वाटलं देवाचे दर्शन करून. जी आपली पुढची वाटचाल आहे आता, त्यासाठी आपल्याला देवाचं जे आहे ना आशीर्वाद भेटलेला आहे. आता जाऊया बिदरला. तर बघू शकता ट्रॅफिक खूप आहे. तर ट्रॅफिकमधनं आम्ही <laughs> बिदरला येऊन पोहोचलेलो आहोत. येता येता थोडासा लेट झाला आम्हाला, कारण जसं इव्हनिंगची वेळ होते ना, सगळे घरी जाणार असतात, मग खूप ट्रॅफिक जाम होतं. तसंच झालेलं होतं. आणि मोठ्या सिटीमध्ये काही वेळेचं काहीच नसतं, दिवसभर ट्रॅफिक जामच असतो. आलेलो आहोत आणि जे कार वगैरे पार्क केली तिकडं साईडला, आणि आता आम्ही आलेलो आहोत इथं म्हणजे रेल्वे स्टेशनमध्ये. आणि रेल्वे यायला आणखीन एक पंधरा ते वीस मिनटाचा टाईम आहे. तर आम्ही इथं आतमध्ये बसलेलो आहोत. म्हणजे इकडे सगळी व्यवस्था आहे, कोणाच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, काय नाही, सगळं लावण्यासाठी व्यवस्था आहे. तिथं आम्ही थोडा वेळ बसलो, म्हणजे बॅगा वगैरे ठेवली तिथं, आणि तोपर्यंत ट्रेन आलेली आहे. म्हणजे ज्या क्षणाचा आम्ही दिवसभर वेट केला तो क्षण आता आलेला आहे. म्हणजे आनंदी आहे, दुःखी आहे, समजत नाही की काय आता करायचं आहे आपल्याला, रडायचं आहे की हसायचं आहे, काय करायचं आहे. तर इकडं दीपक ट्रेनमध्ये येऊन बसलेला आहे. शीट अगोदरच बुक केलेलं, म्हणजे रिझर्वेशन केलेलं आहे. तर वरच्या साईडला ही आहे दीपकची शीट. तर इथं अंथरूण वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलेलं बघू शकता, स्वच्छता तर खूप आहे. तर दीपकची जी आहे सीट ते बघितले आम्ही आणि बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि ट्रेन म्हणजे सगळे व्यक्ती जात आहेत, आणखीन एक पंधरा मिनिट ते ट्रेन थांबणार आहे, तोपर्यंत आम्ही बाहेर आलो. तर थोडा वेळ आम्ही इथं बसणार आहोत, जोपर्यंत की सगळेजण बसतील आणि ट्रेन सुटेल. थोडा वेळ आम्ही बोलत बसलो. म्हणजे असं वाटत आहे ना, हे क्षण जाऊच नाही, <laughs> असंच दीपकला बघत राहावं, बोलत राहावं असं वाटत आहे. तर असो ताईनो, वेळ कधी कुणासाठी थांबलेला नाही, कसाही वेळ असो तो जाणारच आहे. तर थोडा वेळ आम्ही बाहेर बोलत बसलेलो आहोत. आता ट्रेन सुटलेली आहे. तर फायनली ट्रेन आली, दीपक चढलेला आहे आणि सगळेजण आम्ही बाय करत आहोत. आता दीपक जायला निघालेला आहे. मनामध्ये दुःख खूप होत आहे, असं वाटतं हे क्षण इथंच थांबावं आणि मी दीपकला सतत बघत राहावं.